सेवा म्हणजेच Service Excellence and Victim Assistance. Police अधीक्षक भंडारातर्फे अभिनव सेवा प्रणालीची सुरुवात. भंडारा जिल्ह्यातील तक्रारकर्त्यांसाठी एक आदर्श प्रणाली पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत राबविण्यात येत आहे. सेवा या कार्यप्रणालीचा उपयोग करून आता नागरिकांच्या तक्रार अर्जाची नोंदणी तसेच सखोल देखरेख ही स्वतः अधीक्षक ते संबंधित अधिकारी तसेच तक्रारकर्ते या सर्व स्तरांवर पारदर्शक पद्धतीने करण्यात येईल. कुठलाही तक्रार अर्ज अधीक्षक कार्यालयात प्राप्त होताच पहिल्या टप्प्यात त्याची दखल घेण्यात येऊन त्याची सेवा प्रणालीमध्ये ऑनलाईन नोंदणी केली जाते. नोंदणी होताच व्हॉट्सअपद्वारे पुष्टीकरणाचा मेसेज येतो. आतापर्यंत झालेल्या चौकशी किंवा कार्यवाहीचा अहवाल सुद्धा थेट सेवा प्रणालीमध्ये अपलोड केला जातो. त्यामुळे हा अहवाल त्याच क्षणी अधीक्षक कार्यालयात सुद्धा प्राप्त होतो. महत्वाची बाब म्हणजे तक्रारकर्त्याच्या मोबाईल व्हॉट्सअप नंबरवर या प्रत्येक टप्प्यातील गतिविधीची माहिती तात्काळ मेसेजद्वारे देण्यात येते. आता एकूण कार्यवाहीनंतर तक्रारकर्ते समाधानी आहेत की नाही याची नोंद घेण्यात येते. तसेच ही माहिती वेळोवेळी पारदर्शकपणे व्हॉट्सअप मार्फत तेव्हाच देण्यात येते. सेवा या प्रणालीमुळे सामान्य तक्रारकर्त्यांची अनावश्यक गैरसोय होत नाही, तसेच वेळेची बचत होते.
सेवा या प्रकल्पची सुरुवात भंडारा पोलीसनी केलेली आहे. या उपक्रमच्या माध्यमातून तक्रारदारांची जे तक्रारबद्दल माहिती प्रत्येक टप्प्यामध्ये व्हॉट्सॲपवर मिळणार. सेवा प्रणालीच्या माध्यमातून तक्रार अर्ज अर्ज शाखामध्ये आल्यानंतर काही मिनिटात पोलीस स्टेशनला अर्ज रवाना होते. पोलीस स्टेशनला अर्ज मिळाल्यानंतर त्याच्यावर जलद गतीने कार्य होते आणि तक्रार अर्जवर काय झाला याची माहिती व्हॉट्सॲपच्या माध्यमातून नागरिकांना स्वतः मिळते. पोलीसमध्ये गुड गव्हर्नन्स, ट्रान्सपरन्सी आणि अकाउंटेबिलिटी वाढवणारा प्रकल्प म्हणजे सेवा.